इसबावी परिसरात शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यांवर अतिक्रमणामुळे वारकरी व दिंड्यांना अडथळा होत आहे. त्यामुळे नगरपालिकेने रस्त्यावरील अतिक्रमण वारीपूर्वी काढावे या मागणीसाठी आंदोलनकर्ते श्री चंद्रकांत अण्णा देशमुख हे नगरपालिकेत बेमुदत बिराड आंदोलनासाठी बसलेले आहेत. इसबावी परिसरात होत असलेल्या अतिक्रमणावर आंदोलनकर्ते चंद्रकांत अण्णा देशमुख काय म्हणाले पहा.
मी सातारा जिल्ह्यातील कण्हेर प्रकल्पग्रस्त असून आमचं पुनर्वसन इसबावीला झालेलं आहे. इसबावीच्या पहिल्या चौकातच भूखंड क्रमांक 11च्या समाजकंटकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे. आषाढी वारीचं टायमिंग आहे. शाळेजवळ जवळ 40 ते 50 दिंड्या उतरतात. अशातच त्या माणसानं रस्त्यावर 10 फुटाचं अतिक्रमण केलेलं आहे. 30 फुटाचा रस्ता 10 फूट सुद्धा शिल्लक राहिलेला नाही. त्या 10 फुटामधून वारकऱ्यांच्या गाड्या कशा जाणार, हा पहिला प्रश्न झाला. त्या समाजकंटकांनी गटरीवरती 4 मजली इमारत बांधली. त्याच्याकडे बांधकाम परवाना नाही, त्याच्याकडे वापर परवाना नाही. अशा लोकांना नगरपालिका पाठीशी घालते. नगरपालिकेकडे 12 सप्टेंबर 2023 रोजी मी या तक्रारी अर्ज केला. आजपर्यंत 10 महिने झाले तरी त्याची पाहिजे तशी दखल घेतली नाही. म्हणून मी 1 मार्च 2024ला विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळात आत्मदहन करणार अशी नोटीस दिली. 29 फेब्रुवारीला माझ्या आंदोलनाची दखल घेऊन अतिक्रमण काढलं, पण परत त्या जागेवरती 8 दिवसात अतिक्रमण झालं. हे नगरपालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्याचं पाप आहे? यांनी किती पैशाचं डील केलेलं आहे? यातमध्ये त्यांना माझा बळी पाहिजे का? ज्या अतिक्रमण केलं त्या माणसाने 12 तारखेला मला एका कोपऱ्यात गाठून 3 लोकांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हे नगरपालिकेला बरोबर वाटतं का? आणि नगरपालिकेला वारंवार तक्रार देऊन सुद्धा नगरपालिका कोणतीही दखल घेत नाही.